नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या मित्रांनी Double फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठी थोडीशी दिलासा देणारी बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहोत व ज्या विद्यार्थ्यांनी Double फॉर्म भरलेले आहेत त्या काही विद्यार्थ्यांची संपूर्ण उमेदवारी या ठिकाणी रद्दसुद्धा होणार आहे. तर ते प्रोसेस काय व यामध्ये कोणकोणत्या विद्यार्थ्यांचे काय काय प्रॉब्लेम होणार आहेत ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व यानंतर ग्राउंड कधीपासून सुरुवात होईल, तसेच मुंबई पोलीस संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचे अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात
येणारे प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटेल. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ तर चला मित्रांनो तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी एक छोटीशी अपडेट मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक सर्वात मोठी व सर्वात स्वस्त टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे. यामध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या टेस्ट भेटेल वेगवेगळ्या दिवशी व यानंतर एक शंभर मार्कची टेस्टसुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटेल. यामुळे तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल व जे प्रश्न तुम्हाला अवघड वाटतात त्याचे प्रश्न स्पष्टीकरणसुद्धा आपण या त्याचे स्पष्टीकरणसुद्धा आपण या टेस्ट सिरीजमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा टेस्ट सिरीज म्हणून, तुम्हाला त्यानंतर सर्व प्रोसेस किंवा सर्व डिटेल या ठिकाणी भेटेल. तर आपण येऊया आपल्या मूळ विषयाकडे. सर्वात प्रथम मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक आर टी I टाकलेला होता की मुंबई पोलीस या ठिकाणी जे सर्वात जास्त जागा आहे त्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले आहेत, म्हणजे कोणत्या कॅटेगरीसाठी किती फॉर्म आलेले आहेत. समजा तुमची कॅटेगरी ओपनमधून आहे किंवा ई डब्ल्यू एसमधून आहे किंवा दुसऱ्या कोणत्याही कॅटेगरीतून असेल, तुमची जागा साठ सत्तर ज्याही असेल तर त्या ठिकाणी तुमच्या त्या सेपरेट जागेसाठी किती फॉर्म आलेले आहेत ही माहिती आपण मागवलेली आहे. व त्यानंतर ॲड्रेस थोडासा चुकीचा टाकल्यामुळे त्यांच्याकडून कमिशनर ऑफ मुंबई पोलीस या ठिकाणी आपल्याला कॉल आलेला होता. संपूर्ण ॲड्रेस टाकलेला आहे. दोन ते तीन दिवसात आपल्याला ती संपूर्ण माहिती भेटेल. त्यानंतर यावर एक स्पेशल व्हिडिओ येणार आहे. यासाठी मित्रांनो आपला यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या व टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्यासाठी कमेंट सेक्शनमध्ये लिंक दिलेली, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली, त्यावर क्लिक करून आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. कारण तो चार्ट असेल ती माहिती आपण टेलिग्राम चॅनलवर सुद्धा टाकणार आहोत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे Double फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांचा यानंतर काय होणार आहे व काय प्रोसेस यानंतर त्यांची असणार आहे. तर बघू
यामध्ये बघू शकता मित्रांनो, विषय सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत. यामध्ये बघा मित्रांनो, सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये उमेदवारांनी एकापेक्षा एकाच पदासाठी विविध घटकाचे एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले आहे. त्यामुळे जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार एकाच पदासाठी एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. करिता याबाबत उमेदवारांकडून हमीपत्र भरून घ्यायचं असल्याने आपण नमूद दिनांक दहा पाच दोन हजार चोवीस, अकरा पाच दोन हजार चोवीस व बारा पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण कार्यालय, पोलीस भवन, तिसरा माळा, या ठिकाणी या ॲड्रेस दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी न चुकता हजर राहायचं आहे. नागपूरसाठी आहे, म्हणजे या याचप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याच्या याद्यासुद्धा जाहीर होत आहे व प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ॲड्रेसवर तुम्हाला हजर राहायचं आहे. पण मित्रांनो, नेमकं या ठिकाणी हजर तरी कुठे राहायचं? आपण तर चार ठिकाणी फॉर्म भरलेला आहे, मग कोणत्या ठिकाणी हजर राहायचं हे काही विद्यार्थ्यांच्या मनात कन्फ्युजन आहे. तर हे कन्फ्युजन आपण दूर करणार आहोत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मित्रांनो, तुम्ही तुमच्या आधार कार्डवरून, ओरिजिनल आधार कार्डवरून एक फॉर्म तर नक्की भरलेला आहे. शिपाई पदासाठी एक, चालक पदासाठी एक, एस आर पी एफसाठी एक आणि बाकीचे ते गोष्टी असतील जेल पदासाठी, बॅट्समॅनसाठी सुद्धा तुम्ही एक एक फॉर्म भरलेला आहे. व त्यानंतर दुसऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकून दुसरा, तिसरा, चौथा असे काही काही विद्यार्थ्यांनी तर तीस ते पंचवीस फॉर्मसुद्धा या ठिकाणी भरलेले आहेत. तो विषय वेगळा. पण तुम्ही ज्या ओरिजिनल आधार कार्डवरून फॉर्म भरला आहे, म्हणजे सुरुवातीला तुम्ही जो फॉर्म सबमिट केलेला होता, समजा तुम्ही मुंबई पदासाठी, मुंबई पोलीस शिपाई या पदासाठी सुरुवातीला तुमच्या स्वतःच्या आधार कार्डवरून सिंगल फॉर्म भरलेला आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन किंवा जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्हाला हमीपत्र लिहून घ्यायचं आहे, लिहून त्यांच्याकडे द्यायचं आहे, सबमिट करायचं आहे व त्यानंतर त्याचा फोटो तुमच्याकडे ठेवा सेक्युरिटीसाठी किंवा भविष्यासाठी. एखाद्या वेळेस प्रॉब्लेम आला की तुम्ही हमीपत्र लिहून दिलेला नव्हता तर तुमच्या त्या ठिकाणी तुमचा फोटो असेल, तुम्ही हमीपत्र दिलेला, त्यानुसार तुम्हाला तो कामाला येणार आहे. त्यामुळे तो त्याचासुद्धा फोटो एक तुमच्याकडे काढून ठेवा. त्यानंतर तुमचे ते चुकीचे आधार कार्ड नंबर टाकून किंवा डुप्लिकेट आधार नंबर टाकून तुम्ही जे फॉर्म भरलेले ते सर्व त्या ठिकाणी रद्द होणार आहे. तुमच्या ओरिजिनल फॉर्मची प्रिंट व त्यानंतर तुमचा आधार कार्डची झेरॉक्स, ओरिजिनल आधार कार्ड सोबत घेऊन जा. त्या ठिकाणी जमलं तर स्व ज्या कार्यालयात तुम्ही स्वतः फॉर्म भरलेला आहे त्या कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी तुमचे हमीपत्र लिहून द्या, त्या हमीपत्राचा फोटो काढून घ्या. तुम्हाला वाटत असेल मित्रांनो आपण नाही गेलो तर आपले सगळे फॉर्म त्या ठिकाणी राहतील, आपल्याला ग्राउंड मारता येईल, तरी चुकीचं आहे, हे गैरसमज बाळगू नका. कारण तुम्ही जर त्या ठिकाणी हजर राहिले नाही तर त्या घटकातील संपूर्ण फॉर्म, ओरिजिनल फॉर्म आणि चुकीचे फॉर्मसुद्धा त्या ठिकाणी रद्द होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जाऊन तुमचा ओरिजिनल एक फॉर्म जो तुम्ही भरलेला आहे, तुम्हाला जो हवा असेल हवा असेल तर असं काही नाही मित्रांनो, तुम्ही ओरिजिनल आधार कार्डवरून जो फॉर्म भरलेला आहे तोच तुम्हाला सिलेक्ट करता येईल. कारण दुसरा आधार कार्डवरून तुम्ही जर नेला तर त्यावर दुसऱ्या त्या दुसऱ्याचं नाव असेल, ज्याचा आधार कार्ड आहे त्याचं नाव असेल व ॲप्लिकेशन वेगळ्या नावाने असेल, त्यामुळे तो फॉर्म त्या ठिकाणी रद्द होणारच आहे. त्यामुळे तुम्ही ओरिजिनल आधार कार्डवरून जो फॉर्म भरलेला आहे त्या ठिकाणी जाऊन तो हमीपत्र लिहून घ्या आणि सिलेक्ट करा, आपल्याला फक्त हाच फॉर्म हवा आहे. व या संदर्भात खूप विद्यार्थ्यांना डाऊट होते की सर मागच्या वर्षी आम्ही डबल फॉर्म भरला नव्हता, आम्ही एक मार्क दोन मार्काने राहिलो त्या ठिकाणी. ज्या विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेला होता त्यांचे त्या ठिकाणी आज सिलेक्शन झालेले आहेत. पण मित्रांनो त्यावेळेसची भरती थोडीशी वेगळी आहे असं समजून चला, कारण त्यावेळेस आधार कार्ड कंपल्सरी नव्हता, कोणत्याही विद्यार्थ्याने चुकीची माहिती टाकून त्या ठिकाणी फॉर्म भरलेला नव्हता व ज्या विद्यार्थ्यांनी भरलेला होता त्यांचे त्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचे सिलेक्शन पेंडिंगमध्ये आहे. पण यावर्षी कंपल्सरी आधार कार्ड त्यांनी मागवलेला होता व तुम्ही चुकीचा आधार कार्ड नंबर टाकून त्या ठिकाणी फॉर्म भरत आहात. व त्यानंतर समोर प्रोसेस होते, ग्राउंड होते, ग्राउंडनंतर सिलेक्शन होतो.
त्यानंतर निवड रद्द करण्यापेक्षा त्यांनी आताच त्या ठिकाणी ते चुका दुरुस्त केलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी Double फॉर्म भरलेले आहेत त्यांची आज ग्राउंड सुरू होण्याआधीच संपूर्ण उमेदवारी त्या ठिकाणी रद्द होऊ शकते. त्यामुळे तुम्ही जर Double फॉर्म भरलेला असेल तर नक्कीच जा त्या ठिकाणी त्या तारखेमध्ये व तुम्ही जो ओरिजिनल फॉर्म तुम्हाला भरलेला आहे त्या ठिकाणी सिलेक्ट करून बाकीचे फॉर्म त्या ठिकाणी ऑटोमॅटिक रद्द होणार आहेत व त्यामुळे तुमचा ग्राउंडसुद्धा व्यवस्थित होईल, लेखी परीक्षासुद्धा व्यवस्थित होईल. तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी काहीही प्रॉब्लेम येणार नाही व तुम्ही जर हजर राहिले नाही तर त्या ठिकाणी संपूर्ण उमेदवारीसुद्धा त्या ठिकाणी कॅन्सल होऊ शकते मित्रांनो. त्यामुळे नक्की जा त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम असेल तर सॉल्व करून आत्ताच घ्या, कारण नंतर या ठिकाणी काहीही प्रॉब्लेम होणार नाही व तुमचं जर उमेदवारी रद्द झाली तर त्या ठिकाणी त्याचा काहीही ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी नंतर भेटणार नाही मित्रांनो. व मुंबई पोलीसच्या जागेसंदर्भात आर टी I टाकलेला आहे, तो सुद्धा चार ते पाच दिवसात आपल्याला भेटणारच आहे. त्या संदर्भात स्पेशल व्हिडिओ आपण बनवणार आहोत, यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या व आपली टेस्ट सिरीज जॉईन करा मित्रांनो. तुम्हाला एकदम स्वस्त व पुरडेल या स्वरूपात टेस्ट सिरीज दिलेली आहे. प्रत्येक प्रश्नाचे विश्लेषण या ठिकाणी तुम्हाला त्यामध्ये भेटणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी चाळीस हजार जम्बो नंतर आता पंचेचाळीस हजार जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन आवड अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये क्यू आर कोड दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो क्यू आर कोड स्कॅन केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक क्यू आर कोड आहे, त्या क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना चाळीस हजार जम्बो किंवा पंचेचाळीस हजार जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.